पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. तुमचे ना खूप सारे प्रश्न आहेत, त्याची उत्तरं मी देणार आहे. सगळ्यात अगोदर जॉबचा व्हिडिओ कधी येणार आहे? आता एका ताईची रोजच कमेंट येते की जॉबचा व्हिडिओ कधी येणार आहे ताई, तर याचं उत्तर मी पुढे तुम्हाला देणारच आहे. तर इथे सगळ्यात अगोदर उठून ना खुशूसाठी टिफिन बनवते. आता तिला ना टिफिनमध्ये रोज काहीतरी वेगळं खायचंच असतं. तर सगळ्यात अगोदर एकदम बारीक कोथिंबीर चिरून घेतली, कांदाही एकदम बारीक चिरला आणि इथे मी दोन पीठ घेतलेले आहेत, एक तांदळाचं पीठ आणि दुसरं म्हणजे बेसन पीठ. खुशूला ना सगळ्यात जास्त डोसा आवडतो, पण रोज रोज डोसा दिला ना तर ती दुसरं काहीच खाणार नाही, म्हणून तिच्यासाठी मला रोज वेगळं काहीतरी नवीनच बनवावं लागतं. डोसा मी तिच्यासाठी महिन्यातून एकदाच बनवते, कारण रोज तिच्यासाठी वेगळ्या रेसिपी बनवत असते टिफिनसाठी. तुम्ही असंच करता का हो? कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा रेसिपी असतात की ते हेल्दीही असतात आणि ते आवडीनेही खातात. तर आता इथे मी सगळ्यात अगोदर तीन ते चार चमचे तांदळाचं पीठ घेतलेले आणि दोन चमचे इथे मी बेसन पीठ घेतलेले. हा बघा माझा छान असा मसाला डब्बा, हा बघितला ना तर मला खरंच खूप छान वाटतो. इथे ना मी सगळे मसाले टाकत आहेत आणि ते चिमूटभरच, कारण लहान मुलांना जास्त मसाले टाकू नये असं तर मला वाटतं. आमचूर पावडर थोडीशी जास्त टाकली, बाकीचे सगळे चिमूटभरच टाकलेले आहेत. तर इथे सगळ्यात अगोदर प्रश्न आहे की जॉबचा व्हिडिओ कधी येणार आहे ताई, आणि खूप जणांच्या अशा कमेंट आहेत की तुम्ही जे ड्रेस घालता ना त्याच्या लिंक देत जावा. तर सगळ्यात अगोदर या प्रश्नाचं उत्तर देते. ज्या लिंक असतात ना, मी कोणतंही प्रोडक्ट मागवलं तर त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये असतात आणि जर तुम्हाला सापडत नसतील ना तर तुम्ही मला कमेंट करा, त्याच्या लिंक मी तुम्हाला तिथेही देईन. ठीक आहे. तर इथे मी थोडं थोडं करून पाणी मिक्स केलेलं आहे. आणि आज तुम्ही तुमच्या मुलाला टिफिनमध्ये काय दिलं हे कमेंट करून मला नक्की सांगा. तर इथे ना खुशू उठायच्या अगोदरच हे सगळं करून घेत असते, कारण खुशू उठल्यानंतर ना तिचे बाबा तिचे आवरेपर्यंत मी बाकीचे सगळे घरातले कामं करून घेत असते, कारण खुशूचं स्कूल सुटेपर्यंत अगोदर मी तिथे बसत होते. पण आता थोडं थोडं ना तिला सवय लागावी म्हणून मी घरी येते, पण तरीही काम सगळं आवरून गेलं ना घरी आल्यानंतर ना थकवा वाटत नाही. याच्यासाठी जसं आपण पॅन केक बनवतो ना तशाच पद्धतीने मी छोटे छोटे इथे चमच्याने ना केकसारखं टाकून घेते ते बॅटर. तर आता जॉबचा व्हिडिओ कधी येणार आहे? तर जॉबचा व्हिडिओ ना मला टाकायचाच आहे, पण काय करणार, वॅकन्सी नव्हत्या, सगळ्या वॅकन्सी क्लोज झाल्या होत्या. मला अपडेट आलेला आहे, दोन ते तीन दिवसामध्ये जॉबच्या वॅकन्सी निघणार आहेत. मग जेवढ्या वॅकन्सी निघतील त्याचे मी सगळे व्हिडिओ अपलोड करणार आहे, कारण खूप दिवसापासून ना तुमच्यासाठी व्हिडिओ टाकलेला नाही, काही पर्सनल रिझनही होते आणि तुमच्या कमेंट येत होत्या, त्याच्यामुळे मला इच्छाच नव्हती टाकायची. पण हां, इथून पुढे ज्यांना खरंच गरज आहे ना आणि माझे व्हिडिओ त्याच्यासाठी बघतात, आवडीने बघतात आणि चांगल्या कमेंट करतात जॉबच्या व्हिडिओसाठी, त्यांच्यासाठीच आहे. आणि जे लोक बॅड कमेंट करतात, वाईट कमेंट करतात ना, त्यांनी प्लीज माझा व्हिडिओ बघू नये अशी माझी इच्छा आहे.
तर इथे ना मी बघा जास्त तेलही टाकलेलं नाही आहे, पण हे छान भाजायचं तरच छान चव येते, नाहीतर हे कच्चं राहतं. आणि बघा किती व्यवस्थित हे सगळं निघत आहे, खाली चिटकलेलं नाही आहे. आणि इथे मी गॅस मिडियम ठेवलेला आहे, मोठाही ठेवला नाही. जर मोठा ठेवला ना तर काय होतं माहिती आहे का, करपतं आणि मध्ये तसंच कच्चं राहतं, म्हणून मिडियम गॅसवरती हे छान सगळं भाजून घेते. बरं, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आणखीन चॅनल आपलं सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला. तर हे होतं आजचा खुशूचा टिफिन. बाय.